तर सगळ्यात आधी फ्रेंड्स, तुम्ही या ब्लाऊजचं फिटिंग बघू शकता, फिनिशिंगसुद्धा बघू शकता आणि जो कटोरीचा जो शेप आहे एकदम आपला परफेक्ट आणि प्रॉपर आलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बत्तीस साईज कटोरी ब्लाऊज जे आहे तर या ब्लाऊजचं पूर्ण आपण इथं कटिंग जे आहे अगदी स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. सो व्हिडिओ जो आहे एकदम शेवटपर्यंत बघा. तर हॅलो फ्रेंड्स, मी megha, megha's boutique या चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर स्टार्ट करूया आपण आपल्या छान अशा व्हिडिओला. तर हे बघा, सगळ्यात आधी मी इथं पीस घेतलेला आहे जो ऐंशी सेंटीमीटर आहे. तर बत्तीस चौतीसपर्यंत ऐंशी सेंटीमीटर जे ब्लाऊज पीस असतात तर ते आपल्याला त्यामध्ये ब्लाऊज होतो. तर इथं मी ऐंशी सेंटीमीटर ब्रॉकेटमध्ये जो पीस आहे तर तो घेतलेला आहे आणि आपलं जे अस्तर आहे तर ते सुद्धा ऐंशी सेंटीमीटर मी इथं घेतलेलं आहे. जर तुमच्या स्लीव्ज लॉंग असतील तर तुम्हाला एक मीटर जे आहे अस्तर घ्यावं लागेल आणि पीससुद्धा एक मीटर घ्यावं लागेल. आता सगळ्यात आधी आपण डायरेक्ट अस्तरवरती कटिंग करणार आहोत, ना की आपण पेपरवरती कटिंग करून मग अस्तरवरती करणार आहोत. तर डायरेक्ट आपण इथं अस्तरवरती कटिंग करणार आहोत, कारण आपलं जे माप आहे तर ते लहान आहे आणि त्यामुळे काय होतात सगळे जे पार्ट आहेत आपल्या अस्तरमध्ये व्यवस्थित बसतात. तर त्यामुळे मी इथं डायरेक्ट अस्तरवरती मी तुम्हाला जे कटिंग आहे तर ते करून दाखवणार आहे बत्तीस साईजचं. तर परत एकदा मी सांगते की तुम्हाला जर लॉंग स्लीव्ज ठेवायचे असतील तर बरोबर आपल्याला अस्तर जे आहे एक मीटर लागतं. शॉर्ट स्लीव्ज जर आहे तर त्यामध्ये होऊन जातात. आता हे बघा, बत्तीस साईज कटोरी ब्लाऊज इथं आपण मेजरमेंट जे आहेत मी तुम्हाला मार्किंग करत करतच सांगणार आहे की आपण काय काय आणि किती मेजरमेंट घेतलं. फक्त इथं शोल्डर जे आहे बत्तीस साईजला मी शोल्डर घेतलेला आहे पाच, मुंडा जो आहे मी घेतलेला आहे साडेपाच. आता सगळ्यात आधी आपण इथं पूर्ण उंचीचं माप टाकणार आहोत. तर पूर्ण उंची मी घेतलेली आहे साडे चौदा इंच. तर अस्तरच्या पॅक बाजूला आपल्याला ही जे मापं आहेत तर ती टाकायची आहेत. तर साडे तेरा इंच आपली प्रॉपर उंची तयार होते. तर एक इंच आपण मार्जिन ॲड करून पूर्ण उंची आपण इथं टा मार्किंग जे आहे तर ते करून घ्यायचं आहे पूर्ण उंचीचं सगळ्यात आधी अस्तरच्या पॅक बाजूला. त्याच्यानंतर शोल्डरचं माप मी घेतलेलं आहे पाच इंच, मुंडा मी घेणार आहे साडेपाच इंच. तर बघू शकता की मुंड्याचं सुद्धा माप जे आहे मी साडेपाच इंच घेतलेलं आहे. तर शोल्डर मी पाच घेतलं, त्याच्यानंतर मुंडा मी साडेपाच घेतला. आता आपण छातीचं माप टाकणार आहोत. तर प्रॉपर आपलं जे छातीचं माप होतं तर ते आठ इंच होतं, तर आपण आठ इंच इथे घेतलेलं आहे. त्याच्यानंतर दोन इंच आपण यामध्ये मार्जिन ॲड करून घेणार आहोत. तर त्यामुळे काय होतं, फिटिंग जे आहे खूप छान येतं. शिवाय मार्जिनसुद्धा तुमचं फुल्ल दीड दोन इंचाचं फुल्ल जे मार्जिन आहे ब्लाऊजमध्ये राहतं, तर त्यामुळे आपल्याला मार्जिन जे आहे दोन इंच इथं ॲड करून घ्यायचं आहे. आता कमर मी इथं घेतलेली आहे आठ इंच. आता छाती आणि कमर जे आहे अशी क्रॉसमध्ये आपण एक लाईन आखून घ्यायची आहे.
तर हे बघा, आता फ्रंट मुंड्याला जो शेप आहे आपण इथं देणार, सॉरी बॅक मुंड्याला जो शेप आहे आपण इथं देणार आहोत दीड इंचावरती, कारण फ्रंट मुंड्याचा जो शेप आहे तर तो आपण एक इंचावरती देतो आणि बॅक मुंड्याचा जो शेप आहे आपण द्यायचा आहे दीड इंचावरती. तर इथं डायरेक्ट आपण बॅक मुंड्याचा जो शेप आहे दीड इंचावरती दिलेला आहे. तर आता आपण सगळ्यात आधी अस्तरवरती बॅक पार्ट इथं कटिंग करून घ्यायचा आहे. तर हे बघा, मी सगळ्यात आधी इथं बॅक पार्ट जो आहे इथं कटिंग करून घेतलेला आहे. आता त्यानंतर बरोबर अपोजिट साईडला म्हणजेच अस्तरच्या दुसऱ्या साईडला आपण हा जो आपला पार्ट आहे तर तो इथं ठेवून घ्यायचा आहे. आता इथं कापड जे आहे खाली कमी जास्त होतं तर त्यामुळे मी इथे एक लाईन अशी आखून घेतलेली आहे. आता इथून काय करायचं, बॉटमला आपण एक इंच सोडायचं आहे. आता जिथे मी रेष मारलेली आहे तर तिथं आपण बॉटमला एक इंच सोडून मग आपला बॅक पार्ट जो आहे तर तो त्याच्यावरती ठेवायचा आहे, कारण फ्रंटला आपली क्रॉस पट्टी येते आणि क्रॉस पट्टीला एक्स्ट्रा कापड जे आहे आपलं जातं, एक्स्ट्रा कापड जे आहे आपल्याला क्रॉस पट्टीला वाढवावं लागतं. तर त्यामुळे जो आपला बॉटमला मी एक लाईन आखलेली आहे तर त्या लाईनच्या बरोबर वरती मी एक इंच सोडून आपला बॅक पार्ट जो आहे तर तो ठेवून घेतलेला आहे. तर आपल्याला फक्त एक इंचच यामध्ये सोडायचा आहे. जर तुम्ही जास्त सोडला तर फ्रंट पार्ट जो आहे बॅक पार्टपेक्षा मोठा होण्याची शक्यता असते. तर त्यामुळे इथे मी एक स्ट्रेट लाईन आखून घेतली सगळ्यात आधी, कारण आपलं बॉटमचं कापड कमी जास्त होतं खालचं, तर त्यामुळे मी एक लाईन आखून घेतली. त्या लाईनच्या बरोबर वरती मी एक इंचाच्या स्पेसवरती आपला जो बॅक पार्ट आहे तर तो ठेवून घेतलेला आहे. आता हा बॅक पार्ट जो आपला आहे तर तो आहे तसा इथं सगळ्यात आधी मार्किंग करून घ्यायचा आपण. तर परत एकदा मी सांगते की फ्रंट पार्टला बॅक पार्टपेक्षा आपण एक इंच एक्स्ट्रा इथं घेतलेला आहे मार्जिनसाठी. आता जे एक्स्ट्रा आपण इथं घेतलं होतं तर ते सुद्धा आपण इथं मार्किंग करायचं आहे, म्हणजे आपला बॅक पार्ट जो आहे तर ते सुद्धा आपण इथं मार्किंग करून घेतलेलं आहे. तर बघू शकता की तुम्हाला दोन ज्या लाईन आहेत तर त्या दिसतील. आता आपण इथं टाकणार आहोत आपली गळा रुंदी. तर मी दोन इंच गळा रुंदी घेतलेली आहे, कारण हे जे माप आहे तर ते एकदम लहान आहे, तर त्यामुळे मी दोन इंच घेतलं. पण तुम्हाला जर शोल्डरची पट्टी कमी हवी असेल तर तुम्ही सव्वा दोन सुद्धा घेऊ शकता गळा रुंदी. आता मी पुढचा गळा घेतलेला आहे सहा इंचावरती.
आता ही जी लाईन आहे आपली दुसरी लाईन जी आहे आपली वरची, तर त्या लाईनच्या वरती आपल्याला क्रॉस पट्टीचं माप टाकायचं आहे, ना की आपण एक खालची लाईन आखलेली आहे तर त्याच्यावरती नाही आपल्याला ते माप आपल्याला नाही घ्यायचं. तर क्रॉस पट्टीचं माप आपण जी दुसरी लाईन आखलेली आहे इथं वरती, तर त्या त्या उंचीपासून आपण क्रॉस पट्टीचं इथं माप टाकायचं आहे. तर मी अडीच आणि दोन जे आहे क्रॉस पट्टी घेतलेली आहे इथं. तर एक इंच जे आपण लाईन आखली होती तर ते सोडून दुसरी जी आपली रेष आहे तिथून आपण टाकलेलं आहे आपल्या क्रॉस पट्टीचं माप. आता थोडासा इथं मी कर्व शेपसुद्धा घेतलेला आहे क्रॉस पट्टीला, कारण ब्लाऊज शिवल्यानंतर सुद्धा हे छान वाटतं, तर त्यामुळे मी थोडासा इथं कर्व शेप घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता आपण टाकलेलं आहे इथं कटोरीचं माप. तर कटोरी जी आहे मी घेतलेली आहे पाच इंच. आता त्याच्यावरती आपल्याला जर डायरेक्ट कटोरीचा शेप काढता येत नसेल तर तुम्ही या पद्धतीने काढू शकता. म्हणजेच कटोरीच्या मापावरती मी एक स्ट्रेट लाईन आखून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपला जो पुढचा गळा आहे तिथून वरती मी एक इंच घेतलं आणि त्यानंतर अशी क्रॉसमध्ये एक आपल्याला लाईन आखून घ्यायची आहे. तर ह्या दोन लाईन बघू शकता, मी क्रॉसमध्ये घेतली आणि एक स्ट्रेट घेतली. आता यातूनच आपण काय करायचं, कटोरीचा जो शेप आहे तर तो द्यायचा आहे अशा पद्धतीने. तर एकदम परफेक्ट आणि ॲक्युरेट आपला निघतो. तर आपल्याला अंदाजे सुद्धा कटोरीचा जो शेप आहे तर तो द्यावा लागत नाही, फक्त थोडंसं आपल्याला सेंटरला थोडंसं कर्व करावं लागतं आणि एकदम व्यवस्थित आपल्या कटोरीचा जो शेप आहे तर तो निघतो. शिवाय फ्रंटला सुद्धा तुम्ही गळ्याला बघू शकता, एकदम मी जो गळा आहे थोडासा इथं बाहेरून घेतलेला आहे, कारण घातल्यानंतर सुद्धा जो आपला पुढचा गळा आहे तर तो छान बसतो. आणि जसं की आपला जो फ्रंट मुंडा आहे तर तोही मी अर्धा इंच खाली डाऊन घेतलेला आहे, कारण फ्रंट मुंड्याचा जो शेप आहे आपण एक इंचावरती घेत असतो. तर आता आपण हे जे आपलं मार्किंग आहे तर ते पूर्ण झालेलं आहे. तर आता आपण करत आहोत हे कटिंग. तर सगळ्यात आधी आपण हे फ्रंट पार्ट जे आहे तर ते कटिंग करत आहोत. तर मी तर फ्रंटचा आपला गळा जो होता तर तो इथं मी कट केलेला आहे. त्याच्यानंतर आता आपण इथं आपली जी कटोरी आहे तर ती इथं कट करत आहोत. आता आपली क्रॉस पट्टी राहिली होती तर ती सुद्धा आपण इथं कट करून घ्यायची आहे. तर अस्तरमध्ये आपली जी क्रॉस पट्टी होती तर ती अजून आपण कट केली नाही, तर ती सुद्धा आपण इथं कट करून घ्यायची आहे. तर हे बघा, तर क्रॉस पट्टी कुठ जोडत्यावेळी कमी पडू नये यासाठी मी साईडला घेतलेला आहे अर्धा पाऊण इंच, तर तुम्हीही घ्यायचं आहे. आणि जसं की आपण एक्स्ट्रा एक इंच वाढवलंच होतं तर ते आपण मार्जिनसाठी इथं घेतलेलं आहे क्रॉसपट्टीमध्ये.
तर आता आपण कटोरी काढणार आहोत अस्तरवरती, कारण कटोरी आपल्याला दुसऱ्या अस्तरवरती काढून घ्यावी लागते. तर इथं मी ठेवलेलं आहे. आता कटोरी सगळ्यात आधी आपण आहे तशी तर मार्किंग करून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपण प्रत्येक वेळी काय करतो की दीड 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 इंच वाढवतो टक्ससाठी. तर या ह्याच्यामध्ये मी एक एक इंच घेतलेला आहे, कारण जे माझं कस्टमर आहे तर त्यांना छातीचा जे भाग आहे एकदम कमी असल्यामुळे कटोरीचा जो स्पेस आहे मी आतमध्ये जास्त ठेवणार नाही, कारण आत ठेवल्यामुळे काय होतं कटोरी लूज पडते आणि व्यवस्थित बस बसतसुद्धा नाही. तर त्यामुळे मी दोन्ही साईडला कटोरीमध्ये एक एक इंच वाढवलं. त्याच्यानंतर खाली जे आहे मी बॉटमला अर्धा इंच घेतलेला आहे, तर तुम्ही अर्धा पाऊण इंच घेऊ शकता. त्याच्यानंतर जी कटोरी आहे आपण अशी कट करत आहोत. जर तुम्ही तुमच्या छातीचा एकदम भाग कमी असेल आणि कटोरी जी आहे नॉर्मल तुम्हाला एकदम फुगत असेल किंवा प्लेट पडत असेल तर तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करा. तर आता आपण कटोरी कट केलेली आहे. तर आता आपण इथं करत आहोत स्लीव्ज. आता स्लीव्ज बघा इथं आपल्या सहा इंचाच्या इथं बसतात. जसं की मी मगाशी म्हटलं की शॉर्ट स्लीव्ज आपल्या या अस्तरमध्ये बसतात, लॉंग स्लीव्ज बसत नाहीत. त्यानंतर मी हाताच्या घडीवर हाताच्या घडीचं जे माप आहे आपण टाकलेलं आहे, छातीचं माप आठ इंच टाकलं. त्याच्यानंतर खाली मी घेतलेलं आहे तीन इंच, आतमध्ये घेतलं दोन इंच. आता हे स्लीव्हचं जो कटिंग आहे माझ्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत तर एकदम तुम्हाला सविस्तर बघायला मिळतील. तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला अगदी व्यवस्थित आणि प्रॉपर जी आपली स्लीव्ज आहे कशी कटिंग करायची तर ते व्हिडिओ मी त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. जर तुम्हाला स्लीव्ज कमी जास्त होत असेल जोडताना सुद्धा किंवा शेप चुकत असेल तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. एकदम मी सविस्तर पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे की परफेक्ट जी स्लीव्ज आहे तर ते आपल्याला छातीच्या मापावरून कशी कट करायची, मग ते जे माप आहे लहान असो किंवा मोठे असो एकदम आपली स्लीव्ज जी आहे व्यवस्थित कटिंग होते. तर आता हे बघा मी डायरेक्ट जे आपली स्लीव्ज आहे अस्तरमध्ये कट केलेले आहे आणि आपलं जे कटिंग आहे असं पूर्ण झालेलं आहे. तर हेच पार्ट ठेवून आपण काय करायचं आहे, मेन कापडावरती कटिंग जे आहे करायचं आहे. तर फ्रेंड्स तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.